नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे स्वप्न झाले साकार. पंढरपूर येथे वारकऱ्यासाठी धर्मशाळा लवकरच उभारणार. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने 16 डिसेंबर 2024 सोमवारी रोजी पंढरपूर येथे सुभाष मोतीचंद शहा यांच्याकडील पंढरपूर नगरपालिकेच्या क्षेत्रातील येणे झालेला 2000 स्क्वेअर फूटचा प्लॉट धर्मशाळेसाठी बांधण्यासाठी खरेदी करण्यात आला. या जागेची पाहणी व कागदपत्र तपासणीसाठी श्री नारायणरावजी जोशी साहेब, श्री भास्कर अण्णा रेड्डी, श्री गंगाराम पांगरेकर, श्री उत्तमराव भोपेवार सर, राहुल महाडिक, नितीन कोलवार यांचे मार्गदर्शन लाभले. रजिस्ट्रासाठी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर, संस्थापक सचिव व्यंकट महाराज जाधव माळकोटेकर, कोषाध्यक्ष शिवाजी मदमवाड, संस्थेचे सर्व संस्थापक सदस्य यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर संस्थेच्या ज्यांनी नेहमी मार्गदर्शन लाभत असे आमचे आदरणीय रावसाहेब पाटील शिराळे, दत्तराम पाटील येडके, रामजी पाटील शिंदे, दत्तरामजी गोरटेकर, तसेच संस्थेचे सल्लागार गंगाराम पाटील भरकडे, शिवाजीराव पांगरेकर, महिला आघाडीच्या माता भगिनी, तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील तालुकाध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, आपल्या परिवारांचा प्रचार आणि प्रसार करणारे मल्टीमीडियाचे अध्यक्ष गणेश पाटील पवार. विशेष म्हणजे आम्ही वारकरी परिवार नांदेडसह महाराष्ट्र पोहोचण्याचे काम ज्यांनी केले असे आमचे आदरणीय जिल्हा प्रसिद्धी प्रमुख चंपतराव डाकोरे पाटील उपस्थित होते. या जागेसाठी अहोरात्र परिश्रम घेणारी, जागेसाठी देणगी जमा करणारी जिल्हा व राज्यभरातून साधारण 150च्या वर सद्भक्त त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही वारकरी परिवार सेवाभाव संस्थेच्या ह्या कार्याचे समस्त जिल्हाभर आणि महाराष्ट्रभर कौतुक होत आहे आणि नांदेड जिल्ह्यातून सर्व भजनी मंडळ वाजत गाजत आणि रेल्वेने प्रवास करताना रेल्वेमध्ये आणि एवढ्या उत्साह, आनंद उत्साह असल्यामुळे ज्या ठिकाणी गाडीला ब्रेक असेल, वेळ असेल, त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर उतरून सुद्धा अनेक पद गवळण्या गात, अनेक भजन दिंड्यासहित या ठिकाणी अति उत्साहाने पंढरपूर नगरीमध्ये रवाना झाली. या पंढरपूर नगरीमध्ये गेल्यानंतर भोपेवार सर यांच्या निवासी सर्व वारकरी मंडळींना उत्तम व्यवस्था करण्यासाठी भोपेकर सरांनी उत्तम व्यवस्था, नाश्ता, जेवण आणि राहण्याची व्यवस्था केली. आणि त्याच ठिकाणी आमचे वारकरी परिवार सर्वांनी पांडुरंगाचे दर्शन चे पास सुद्धा या आम्ही वारकरी परिवारांतर्फे काढून ठेवल्यानंतर सर्व भाविक भक्तांना सकाळी 7 ते 8:30 वाजेपर्यंत सर्वांचं यथेच्छ दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर सर्व वारकरी परिवार भजन दिंडीसहित जागेवर जाऊन त्या जागेवर भजनासहित त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला. जाते वेळेस भजन दिंडीसह दिंडी जात असताना अनेक भाविक भक्त त्यामध्ये सहभागी होत होते आणि महाराष्ट्रामध्ये दुसरी धर्मशाळा नांदेड जिल्ह्यातील पंढरपूर या ठिकाणी होत असल्याबद्दल नांदेड जिल्ह्यामधून अति उत्साह आनंद निर्माण झालेला होता. अनेकांचे आम्हाला मॅसेज येत होते, अनेक जण फोन करून हा आनंद उत्सवामध्ये सहभागी होत होते आणि अशा प्रकारे पूर्ण रजिस्ट्री झाल्यानंतर त्या जागेवर आम्ही वारकरी परिवारांचा बोर्डाचा, मालकी बोर्डाचं अनावरण त्या ठिकाणी करण्यात आलं आणि सर्वांना त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करून दुसऱ्या दिवशी सर्व भाविक भक्त आपापल्या शहरामध्ये रवाना होण्यासाठी रेल्वेने प्रवास करून आपापल्या घरी वाजत गाजत भजनात दिंडीसहित भगवंताच्या नामस्मरणामध्ये आले आणि गेले. आणि अशाच प्रकारे यापुढं सुद्धा सर्वच भाविक भक्तांना आम्ही नम्र विनंती करतो, आपल्या सर्वांच्या देणगी मिळाल्या, देणगी देणाऱ्यांचे, देणगी जमा करणाऱ्यांचे आम्ही वारकरी परिवारांतर्फे आम्ही जाहीर आभार व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी पुन्हा आपल्याला या ठिकाणी धर्मशाळा स्थापन करण्यासाठी सर्वांनी पुन्हा आपल्याला जोमाने काम करून आपल्या आम्ही नांदेड वारकऱ्याची परिवाराची धर्मशाळा उभारणार.